Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज की नाही शनिवार आहे आणि आज ना तिघांचे टिफिन नव्हते मला. तर राजलाही सुट्टी होती, दीदीला पण आणि अहोंना सुद्धा टिफिन नव्हता. तर म्हटलं चला मस्त सकाळी सकाळी गरमागरम चहा केला आणि बाहेर बाल्कनीत येऊन बसले. तर आज कधी मोकळंच वातावरण आहे, आज काही पाऊस वगैरे नव्हता. तर असा काही बाहेरचा व्ह्यू. त्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि म्हटलं चला मस्त अशी देवपूजा वगैरे करून घेऊया म्हटलं. आणि आज निवांतच होते, तर म्हटलं मंदिरात पण जाऊया. तर मग दीदी तर नाही आली सोबत, पण राज म्हटलं की मी येणार आहे सोबत आणि मग देवळात जायचं होतं दोघांना. तर म्हटलं चला घरच्या देवांची आजी आधी पूजा वगैरे करून घेऊया म्हटलं आणि त्यानंतर मग मंदिरात जाणार होतो आम्ही दोघं जण. तर इकडे आता माझं तेच चाललेलं आहे. आणि सुट्टी वगैरे असली ना तर राजला पण आवडतं देव देवळात वगैरे यायला. तर म्हटलं चला देवपूजा करायच्या आधी नाही देवाला जी फुलं वाहिलेली होती ना आदल्या दिवशी, तर तीच मी काढून घेत असते, कारण ना शिळी फुलं देवाला काही ठेवायची नसतात, लागलीच काढून घ्यायची असतात. म्हणून मग ते साफ करून घेते म्हटलं आणि त्यानंतर मग बाकीचं आवरून मग आम्ही दोघं मायलेकं निघणार होतो. आणि एरवी कसं असं कॉलेज वगैरे असलं ना मुलांचं ट्युशन्स, तर त्यामुळे ना लवकर असं आवरलं जातं. पण सुट्टीचा दिवस आहे ना तर निवांत चालतं आणि निवांत करत करत ना खूप वेळ होतो सगळ्याच कामांना. तर तसंच काहीसं आज झालं, कारण थोडंसं लेटच झालं होतं मला उठायला. आणि त्यानंतर म्हटलं चला आता आवरून घेऊया, पटापट आवरलं आणि त्यानंतर मग निघालो मंदिरात. तर नेहमीच मी तुम्हाला दाखवत असते, हे इच्छापूर्ती गणपती मंदिर आहे आणि नवशा गणपती म्हणून या मंदिराची ओळख आहे. बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतं. तर आता इकडे दुर्वांची माळ वगैरे घेतली आणि याचा निघालो आता दर्शनासाठी. तर सकाळी सकाळी ना एवढी काही गर्दी नसते, एरवी असं म्हणजे खूप संध्याकाळी किंवा शनिवारी संध्याकाळी किंवा रविवारी खूप अशी गर्दी असते मंदिरात. तर मग इकडे आलो आणि म्हटलं चला इकडे मस्त असं बोटिंग वगैरे पण करतात. तर थोडा वेळ तिथे निवांत बसलो आम्ही दोघं जण मस्त गप्पा मारत आणि सकाळची वेळ होती त्यामुळे छान वाटत होतं. तर इकडे आता बघत होतो, इकडे ना काही जण ना मासे सुद्धा पकडत होते या बाजूला. तर ते सुद्धा आमचं चाललं होतं बघणं. म्हटलं बापरे काही यांचं हे नाही, सकाळी सकाळी मासे पकडायला आलेत. त्यानंतर मग आम्ही निघालो, दर्शन वगैरे घेतलं बाप्पांचं आणि त्यानंतर मग घरी यायला निघालो. तर येताना मला ना हे रांगोळीचे साचे दिसले आणि म्हटलं चला आता बाप्पा पण येतील पुढच्या महिन्यात, तर म्हटलं चला आपण घेऊन टाकूया यातले साचे. आणि त्यावेळेस ना खूपच महाग होऊन जातात ते, असं सणासुदीला म्हणजे दिवाळी म्हणा किंवा मग गणपती बाप्पा असले की त्यावेळेस खूप महाग असतात. मग म्हटलं चला आता घेऊन टाकू. आणि खूप सुंदर सुंदर साचे होते आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये होते. अगदी पंधरा रुपयापासून तर दीडशे रुपयापर्यंत होते. मोठे मोठे पण होते रांगोळीचे साचे आणि खूप छान पडतात ते, पटकन होऊन जातं आपली रांगोळी वगैरे काढणं घाई गडबडीत असलो तर. मग घेतले आम्ही दोन तीन साचे आणि त्यानंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर म्हटलं चला आता स्वयंपाकाची तयारी करूया. तर इकडे आता कणिक केलेलंच होतं मी आणि मस्त छान मुरलं होतं कणिक. तर म्हटलं चला भिजलंय आता तर पोळ्या पटापट लाटून घेऊया म्हटलं. तर तेच माझं इकडे चाललं होतं. आणि तुम्हाला सांगते अजून ना, आधी तर मी आज पोळ्याच करायला घेतल्या, भाजी काय करायची ते मी म्हणजे ठरवलंच नव्हतं. तर म्हटलं चला पोळ्या तरी करून घेऊया, त्यानंतर बघूया म्हटलं काय करायची भाजी ते.
आणि आज की नाही दीदीला सुट्टीच होती, त्यामुळे दीदीचं परत एकदा आगमन झालेलं आहे किचनमध्ये. आणि आल्याला म्हटले की मी एक दोन पोळी करून बघू का, तर म्हटलं ठीक आहे चल. मग तिचं पण चाललं होतं इकडे करणं. तर छान पोळी वगैरे लाटली, पण ती म्हटली की तू शेकून घे, मी काही शेकून वगैरे देणार नाही, फक्त लाटून देते तुला पोळ्या. तर म्हटलं ठीक आहे. मग तिने शेवटच्या दोन तीन पोळ्या केल्या तिने. तर इकडे आता मी तुम्हाला दाखवेलच. आणि तशी छानच करते ती, पण कसं आहे की थोडंसं प्रॅक्टिस असली ना की बरं पडतं, थोडीशी कामाची सवय पण असली पाहिजे. पण कधीतरी तिचा मूड असला तर ती स्वतःच येते किचनमध्ये आणि म्हणते की मी करू लागते तुला. आणि बघा आमच्या दीदीने केलेली पोळी बघा अशी टम्म फुगते बरं का. तिची कुठलीच पोळी अशी होत नाही की टम्म फुगली नसेल. खूप छान पोळ्या करते ती आणि अगदी मऊ असतात, म्हणजे दात नसलेल्यांना सुद्धा खायला बरे पडतील इतक्या मऊ पोळ्या करते. तर मुलीची मी तारीफ करते असं नाही, पण खरंच तिच्या पोळ्या खूप मऊ होतात. इकडे आता चाललंय आमचं पोळ्या करणं. त्यानंतर म्हटलं आज काय करावं, तर दुपारी ना इतकी छान मला बॅग मिळाली ना कपाटात, तर म्हटलं त्या बॅगचंच काहीतरी तुमच्यासोबत शेअर करणार होते मी आणि दाखवतेच तुम्हाला. त्यानंतर इतर स्वयंपाक केला, बाकीची कामं केली, जेवणं केली, हे सगळं आटोपल्यानंतर दुपारी हे घेऊन बसले होते मी. आणि आपल्याकडे ना अशा बॅगा खूप जमा होऊन जातात ह्या ना, ज्वेलरच्या दुकानात वगैरे पण मिळतात आपल्याला, किंवा मग कपड्यांच्या दुकानात सुद्धा अशा बॅग मिळतात. तर म्हटलं चला ह्या बॅगमध्ये आतून छान असं छान म्हणजे कोटिंग आहे त्याला आणि अगदी मजबूत आहे. त्याला चेनसुद्धा आहे मोठीच अशी आणि चेनसुद्धा खूप चांगल्या क्वालिटीची आहे. तर म्हटलं चला काहीतरी करावं. तर ही जी बॅग आहे ना त्याचे जे आता हे वरती हँडल आहेत ना ते काढून घेणार आहे मी. आणि म्हटलं चला याला वरती कापड वगैरे लावून छान अशी मस्त पर्ससारखी तयार करूया म्हटलं. तर ते चाललं होतं माझं. आणि हे छोटे आहेत ना त्यामुळे ते काढून घेणार आहे मी आता कात्रीने. अगदी म्हणजे मजबूत अशी बॅग तयार होऊन जाणार आहे. त्यानंतर म्हटलं याला वरती कुठलं कापड लावावं, तर हा तिचा ड्रेस आहे, बऱ्याच वेळा वापरून झाला आहे तिचा आणि छान त्याचं वर्क वगैरे पण छान आहे, पण तिला आता छोटा व्हायला लागला आहे तो. आणि त्याच्यावर वर्क आहे आणि एक बाजू प्लेन आहे मागची. तर म्हटलं तेच आपण वरती कापड म्हणून लावूया म्हटलं. आणि आतल्या बाजूला की नाही हे लावायची काही गरज नाही आहे अस्तर वगैरे. तर मी इकडे कात्री शोधत होते आणि कात्री माझ्याजवळच पडलेली होती. तर आता मी हे जे वरती आहेत ना बन ते काढून घेते थोड्या थोड्या शिलाया, कारण चैन त्याला अटॅच आहे आणि मला चैनसुद्धा काढायची नाही आहे. तर म्हटलं हे हँडल काढून घेतले की त्याला थोडीशी लॉंग बन लावेल, पर्स सारखं जरा लुक यायला पाहिजे म्हणून, आणि त्यासाठीच ते आपल्याला काढून घ्यायचेत. आणि इतकी मजबूत पर्स बन तयार होणार आहे ना आपली बनून. तर बऱ्याच वेळा अशा पिशव्या पडलेल्या असतात ना, त्याचं काय करावं असं आपल्याला सुचत नाही. आणि ह्या ज्या बॅग आहेत ना त्या आपल्याला बाजारात सुद्धा नेता येत नाही, कारण त्यावर जी प्रिंट असते ना त्यामुळे जरा ते ऑड वाटतं आणि चांगलं काही वाटत नाही ते घेऊन जायला आपल्याला. त्यामुळे मग म्हटलं चला याचं काहीतरी करूया म्हटलं. तर इकडे आता हे दोघं हँडल काढून घेते मी त्याचे. आणि वरचा जो पोर्शन आहे तो मी वरती शिवून घेणार आहे आणि आजूबाजूला मग पट्ट्या लावणार आहे. तर तेच करते आता.
आणि बऱ्याच दिवसांपासून मला ही बॅग दिसत होती आणि माझ्या डोक्यात होतं की हिचं असं काहीतरी करायचं. म्हटलं चला आता दोघं काढून घेतलं आपण. आणि बघा हे जे आहे ना आता वरचं माप घेऊन घेणार आहे मी. ही ओपन साईड जी आहे आपली चेनची त्या बाजूचं माप घेणार आहे. आणि हे दोघं आपण काढून बाजूला काढून घेतलेले आहेत, म्हणजे वरती आपल्याला हँडल लावता येईल. त्यानंतर हे इकडचं माप घेते आधी आणि उभं मापसुद्धा घेऊन घेणार आहे. त्यामध्ये आपण एक एक इंच थोडंसं जास्त काढणार आहोत, म्हणजे कसं शिलाई वगैरे करताना आपल्याला एक एक इंच जास्तच पाहिजे. कापड आपल्याला वरून अटॅच करायचं आहे तो, म्हणजे ती प्रिंट वगैरे सगळं झाकलं जाईल आणि वरून आपल्याला सुंदर अशी पर्स तयार होईल आपली. आणि अगदी मजबूतच्या मजबूत आणि म्हणजे वॉटरप्रूफ सुद्धा राहणार आहे ती. आतलं कापड तुम्हाला दाखवलंच, म्हणजे असं रेक्झिन टाईप थोडंसं कापड आहे आतमध्ये, त्यामुळे अगदी मजबूत होणार आहे. तर या ठिकाणी माप आता मी घेतलेली आहेत आणि साईडला जो पॅच आहे ना हा, तर त्याचं सुद्धा माप घेणार आहे, कारण त्या त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला कापडच लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा इकडे सुद्धा जेवढं माप आहे ना त्याच्यात थोडंसं एक इंच जास्त घेणार आहे आणि उंचीचं सुद्धा आता मापून घेते, म्हणजे मग एकदा कटिंग केली की फक्त शिवायचं काम राहील आपल्याला. तर आता पिशवीची सगळी मापं घेऊन घेतलेली आहेत मी आणि ती बाजूला ठेवून हे कापड घेतलंय. कापड म्हणण्यापेक्षा ड्रेसच आहे तो. तर ह्या ही मागची बाजू ठेवणार आहेत आपण, जी प्लेन आहे ती, आणि जी वर्क असलेली बाजू आहे ना तर ती आपण ठेवणार आहेत फ्रंटला. तर छान असा लुक येणार आहे त्याचा. तर या ठिकाणी आता मोजून घेते आणि कापडसुद्धा मी कट करून घेते, म्हणजे फक्त स्टिचिंगचं काम राहील आपलं. आणि खूप छान दिसणार आहे ती, पूर्ण झाली की तुम्हाला दाखवेलच. तर इथे तेच आपण एक एक इंच जास्तच घेऊन कट करायचं आहे. एकदम परफेक्ट कट केलं ना की आपल्याला मग कापड कमी पडू शकतं. थोडंसं एक एक इंच जास्तच घ्यायचं आहे, जे काही आपलं माप आहे ना त्याच्यापेक्षा एक एक इंच जास्त घ्यायचं आपल्याला. तर तेच आता मार्क करून घेते या ठिकाणी आणि कट करून घेते कापड. आणि सगळी कटिंग झाल्यानंतर मला की नाही बन थोडे मोठेच घ्यायचे होते, तर थोडे मजबूत व्हायला पाहिजे म्हणून तांदळाची जी गोणी असते ना त्याच्या मी अशा पट्ट्या काढून घेतल्या आणि ते जे प्लेन कापड होतं ना ड्रेसचं बॅक साईडचं, तर त्याला असं मध्ये दुमडून मग असं शिलाई त्याला टाकणारे, म्हणजे चांगले मजबूत असे बंद आपले तयार होतील पर्सचे. तर त्यासाठी हे मी काढून घेतलं. आणि माझं काम चालत असतानाच मुलं म्हटले की आपल्याला बाहेर जायचं आहे, तर थोडंसं बाहेर गेलो, मोबाईलची कव्हर वगैरे असं काही काही वस्तू घ्यायच्याच होत्या मुलांना आणि त्यासाठी बाहेर आलो. तो मग काय बाहेर आल्यानंतर मग पाणीपुरी वगैरे खाल्ली, सगळं घेतलं आणि त्यानंतर आलो घरी. तर असा आजचा काही दिवस गेलेला आहे. आणि हो, पर्स पूर्ण झाल्यानंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.